आत्ता जो पुरस्कार दिला जाणार आहे तो शरद जावडेकर यांना, प्राध्यापक, मात्र शिक्षण हक्क चळवळीमध्ये गेली दोन ते तीन दशकं ते विशेष सक्रिय आहेत आणि पुण्यातले जे कोणी लोक असतील त्यांना याची पूर्ण कल्पना असेल की K G to P G शिक्षण सर्वांना मोफत मिळालं पाहिजे अशा प्रकारचा आग्रह मागची दोन अडीच दशकं लावून धरणाऱ्यांच्यामध्ये जे काही प्रमुख लोक होते आहेत त्यामध्ये शरद जावडेकर आहेत. आज भाई वैद्य असते तर कदाचित त्यांना जास्त आनंद झाला असता की शिक्षण हक्क चळवळीतल्या कामासाठी शरद जावडेकर यांना महाराष्ट्र फाउंडेशनचा विशेष हक्क पुरस्कार एक लाख रुपयांचा दिला जातोय. आपण आधी व्हिडिओ ऐकले आणि नंतर पुरस्कार प्रदान केले, इथे मात्र आपण थोडं उलटं करतो. आपण प्रथम त्यांना पुरस्कार प्रदान करू आणि मग आपण त्यांचं भाषण ऐकू. तर मीरा बोरवणकर यांना विनंती करतो की शिक्षण चळवळीतील कामासाठीचा शरद जावडेकर यांना विशेष कार्य पुरस्कार त्यांनी प्रदान करावा. हां, त्यांच्याबरोबर सुरेखा खरे, रमेश पाटील, सुनील भोसले. आणि आता आपण शरद जावडेकर यांना प्रत्यक्ष दहा मिनिटं ऐकू. त्यांना विनंती करतो त्यांचं मनोगत व्यक्त करावं.
महाराष्ट्र फाउंडेशनच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या चित्राताई, या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी बोरवणकर मॅडम, महाराष्ट्र फाउंडेशनचे अमेरिकेतले आणि पुण्यातले सर्व पदाधिकारी, या कार्यक्रमातील सर्व पुरस्कारार्थी आणि या सभागृहातील मान्यवर बंधू भगिनींनो, खरं म्हणजे हा दोन प्रकारचा पुरस्कार झालेला आहे. एक तर महाराष्ट्र फाउंडेशनने हा पुरस्कार दिला आहे आणि हा पुरस्कार साळुंके सरांच्या बरोबर मिळालेला आहे. हा आमच्या दृष्टीने सर्वात मोठा पुरस्कार आहे. ज्यांची पुस्तकं वाचून आणि विचार ऐकून आम्ही शिकलो त्या साळुंके सरांच्या बरोबर व्यासपीठ शेअर करायला मिळणं हा फार मोठा महाराष्ट्रातला एक पुरस्कार आहे आणि त्याबद्दल मी महाराष्ट्र फाउंडेशनचे मनापासून आभार मानतो. हा पुरस्कार काही केवळ व्यक्तीचा पुरस्कार आहे असं अजिबात मी मानत नाही, तर हा शिक्षण चळवळीचा पुरस्कार आहे आणि त्यामुळे या शिक्षण चळवळीमध्ये जे जे सहभागी झालेले आहेत, ही काही मंडळी पुण्यातली होती, पण महाराष्ट्रामध्ये शिक्षण चळवळ चालवणाऱ्या ज्या ज्या व्यक्ती आहेत त्यांच्या वतीने हा पुरस्कार मी नम्रपणे स्वीकारतो. ह्या पुरस्कारामध्ये घरच्यांचा सहभाग हा मोठा आहे, म्हणूनच चळवळीला वेळ देणं शक्य होतं आणि त्यामुळे माझी मुलगी सायली आणि बायको संध्या यांचेही या स्वरूपामध्ये मी कृतज्ञतापूर्वक उल्लेख करतो. या ठिकाणी केवळ तीन मुद्दे मांडून मी थांबणार आहे आणि शिरसाट सरांना माझा नेहरू शर्ट ओढण्याची संधी अजिबात मी देणार नाही आहे, त्यामुळे तीन मुद्दे या संदर्भामध्ये मला मांडायचे आहेत. एकोणीसशे नव्वदमध्ये जागतिकीकरणाची प्रक्रिया भारतामध्ये सुरू झाली आणि एकोणीसशे नव्वद पंच्याण्णवच्या काळात सर्व्हिस सेक्टर गॅट करारामध्ये अंतर्भूत झालं आणि ज्या वेळेला सर्व्हिस सेक्टर गॅट करारामध्ये अंतर्भूत झालं एकोणीसशे नव्वद पंच्याण्णवच्या काळात, त्यावेळेला भाई वैद्यांनी अशी भूमिका घेतली होती की शिक्षण हे जर सर्व्हिस सेक्टरमध्ये गॅट करारामध्ये अंतर्भूत झाल्यानंतर ह्या देशातली शिक्षण व्यवस्था संपूर्णपणे उद्ध्वस्त होणार आहे. शिक्षणाचं खाजगीकरण, शिक्षणाचं व्यापारीकरण, शिक्षणाचं कॉर्पोरेटायझेशन हे संपूर्णपणे या देशातली शिक्षण व्यवस्था उद्ध्वस्त करणार आहे. शिक्षणामधनं सरकारने अंग काढून घेणं म्हणजे दुसरं तिसरं काही नाही आहे, तर नव्या पद्धतीने शिक्षणामध्ये चातुर्वर्ण्य आणि शैक्षणिक विषमता वाढवण्याची ही प्रक्रिया आहे आणि त्यामुळे या प्रक्रियेला विरोध करण्याची आवश्यकता आहे.
हे एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये म्हणजे आजपासून तीस वर्षापूर्वी भाईने सांगितलं आणि तो विचार लक्षात घेऊन भाईने स्वतःच्या आयुष्याची शेवटची वीस वर्ष केवळ शिक्षणाच्या चळवळीवर घातली. आपण महाराष्ट्र फाउंडेशनने जो पुरस्कार दिलेला आहे हा पुरस्कार खऱ्या अर्थाने मी भाई वैद्यांच्या स्मृतीला अर्पण करत आहे. ज्या वेळेला भाईंनी ही भूमिका मांडली त्याचबरोबर भाईंनी अशीही भूमिका मांडली की बालवाडी ते उच्च शिक्षण भारतातील प्रत्येक मुलाला मोफत, समान आणि गुणवत्तापूर्ण मिळालं पाहिजे आणि ते देणं शक्य आहे. ज्या वेळेला एकोणीसशे नव्वदमध्ये भाई ही भूमिका मांडत होते, मोफत शिक्षणाची भूमिका मांडत होते, त्यावेळेला आपल्याकडच्या अनेक जणांना भाईंचं हे व्हिजन लक्षात आलं नाही आणि त्यामुळे मोफत शिक्षण देणं शक्य आहे का, सरकारकडे एवढा निधी कसा असेल, म्हणजे लोकांना सरकारच्या सरकारची काळजी जास्त होती आणि त्यामुळे मोफत शिक्षण देणं शक्य नाही. भाई म्हणतायत हे सगळं काल्पनिक युटोपियन आहे, अशा प्रकारची भूमिका घेतली गेली. भाई आपल्या विचारावर ठाम होते आणि भाई जे तीस वर्षापूर्वी म्हणत होते ते आज आपल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये वास्तव झालेलं आहे. इथली संपूर्ण शिक्षण व्यवस्था उद्ध्वस्त झालेली आहे. हे जे कॉर्पोरेटायझेशन आहे हे कॉर्पोरेटायझेशन थांबलं नाही तर ह्या भारतातला कष्टकरी वर्गातला मुलं, दलित, आदिवासी, ओबीसी हे सर्व वर्ग शिक्षणाच्या प्रवाहातून बाहेर फेकले जाणार आहेत. मध्यमवर्गीयांना सुद्धा शिक्षण शक्य होणार नाहीये, त्यांच्या मुलांना आणि नातवांना शिक्षण देणं शक्य होणार नाहीये. त्यामुळे याला विरोध केला पाहिजे, चळवळीच्या पातळीवर विरोध केला पाहिजे, जनआंदोलनाच्या साहाय्याने विरोध केला पाहिजे. ही भाईंची भूमिका होती, त्या भूमिकेला आपण दिलेला पुरस्कार मी अर्पण करतोय. हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे, शिक्षणाच्या संदर्भामध्ये तीन मुद्दे मांडून मी थांबणार आहे, त्यातला हा पहिला मुद्दा होता. दुसरा शिक्षणातला मुद्दा आहे की ज्याच्याबद्दल गांभीर्याने समाजाने आणि आपण विचार करण्याची आवश्यकता आहे, आणि तो मुद्दा म्हणजे शिक्षणाच्या आशयाचा मुद्दा. संविधानातली मूल्य शिक्षण प्रक्रियेमधनं विद्यार्थ्यांपर्यंत गेली पाहिजेत हे सर्वसाधारणपणे गृहीत आहे, हे अपेक्षित आहे. पण ह्याच्या उलट प्रक्रिया शिक्षणाच्या आशयाच्या संदर्भामध्ये सध्या चालू आहे. उदाहरणार्थ शिक्षणामध्ये एन सी आर टी ज्या पद्धतीने अभ्यासक्रमात बदल करतीये त्या संपूर्ण बदल प्रक्रियेमध्ये धार्मिक विद्वेषाचे संदर्भ जाणीवपूर्वक अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट होत आहे. या देशातल्या शिक्षण संस्थांचं वातावरण हे जाणीवपूर्वक बिघडवलं जात आहे. पुण्यामध्ये आपल्याला हुजूर पागेच्या संदर्भात काय झालं याचा सगळ्यांना अनुभव आहे. केवळ शिक्षण संस्थेमध्ये मोहम्मद पैगंबर जयंती साजरी केली म्हणून इथल्या काही लोकांची डोकी फिरली. शिक्षण व्यवस्थेचं धार्मिकीकरण करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि ही प्रक्रिया थांबली पाहिजे. या प्रक्रियेला विरोध झाला पाहिजे. इतिहासाची तोडमोड करून इतिहास मांडला जातो हा दुसरा महत्त्वाचा मुद्दा चालू आहे की जेणेकरून विद्वेषाचं वातावरण मुलांच्या लहान मुलांच्या मनामध्ये तयार होईल अशा प्रकारची भूमिका, अशा प्रकारचे अभ्यासक्रम केले जात आहेत. आणि शिक्षणाच्या प्रक्रियेत तिसऱ्या आशयाच्या संदर्भात स्युडो सायन्सचा प्रचंड अंतर्भाव केला जात आहे. या ठिकाणी डार्विनचा सिद्धांत काढून टाका, झाले एन सी आर टीच्या आणि अभ्यासक्रमात डार्विनचा सिद्धांत काढून टाका, स्युडो सायन्स त्याच्यामध्ये अंतर्भूत करा, अशा प्रकारची प्रक्रिया चालू आहे. अर्थात ज्या देशामध्ये संरक्षण मंत्री राफेलचं उद्घाटन करताना लिंबू आणि मिरचीचं तोरण लावतात, ज्या देशामध्ये पंतप्रधान स्वतः एम डी एम एस डॉक्टरांच्या समोर गणपती म्हणजे प्लास्टिक सर्जरी आणि शंभर कौरवांचा जन्म म्हणजे टेस्ट ट्यूब बेबीचं तंत्रज्ञान असं जर म्हणत असतील तर या देशातल्या उच्च शिक्षणामध्ये ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्र नावाची अभ्यासक्रम सुरू झाले तर आश्चर्य वाटण्याचं कारण नाही आहे. अनेक खाजगी विद्यापीठांमध्ये ज्योतिषशास्त्र हा विषय शिकवला जातो, त्याचे अभ्यासक्रम तयार केले जातात आणि ते असं म्हणतात हे सगळं डिमांड अँड सप्लायवर आहे, लोकांची डिमांड आहे म्हणून आम्ही आमचे अभ्यासक्रम चालू केलेले आहे. शिक्षणाच्या आशयाचा प्रश्न हा संपूर्ण शिक्षणाच्या आशयामधनं संविधानाची मूल्य गायब केली जात आहेत, हे दुसरं आव्हान शिक्षणाच्या संदर्भात आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. आणि तिसरं शिक्षणातलं आव्हान जे आहे ते राजकीय अवकाशात ज्या पद्धतीने फॅसिझम येतोय त्या पद्धतीने शिक्षण क्षेत्रामध्ये आणि शिक्षणामध्ये फॅसिझम येतोय. याची दोन महत्त्वाची उदाहरणं सांगतो. आत्ताच गेल्या आठवड्यामध्ये यू जी सीने कुलगुरू पदाच्या नेमणुकीच्या संदर्भातले नियम काही बदलले. कुलगुरुपद आणि प्राध्यापकांच्या नेमणुकीच्या संदर्भातले नियम बदलले. हे नियम बदलण्याचं एकमेव कारण असं आहे की भारतातली साडेचारशे स्टेट युनिव्हर्सिटीचा कंट्रोल सरकारला दिल्लीमध्ये त्यांना पाहिजे, म्हणून कुलगुरू नेमच्या नेमणुकांचे नियम बदलले गेलेले आहेत. असे जर नियम बदलले आणि ज्या पद्धतीने नियम बदलत आहेत ते जर बघितलं तर मला अशी भीती वाटते की उद्या रस्त्याच्या कडेला पोपट घेऊन बसणारा कुडमुड्या ज्योतिषी विद्यापीठाचा व्हाईस चान्सलर होईल. आणि हे का होईल? हे का होईल? कारण एन ई पीने म्हणजे राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये अलीकडे इंडियन ट्रॅडिशनल नॉलेज सिस्टम नावाचा एक नवा भाग सुरू केलेला आहे आणि त्याच्यामध्ये तो पोपट घेऊन बसणारा कुडमुड्या ज्योतिषी हा भारतीय ज्ञान परंपरेचा वाहक आहे आणि त्यामुळे तो कुलगुरू होण्यासाठी क्वालिफाईड आहे, म्हणून तो कुलगुरू झाला तर आपण आश्चर्य वाटून घेण्याची घेण्याचं काही कारण नाही. शिक्षणातला जो संपूर्णपणे फॅसिझम येतोय, हा फॅसिझम हा ज्या पद्धतीने कुलगुरूच्या नेमणुकीच्या संदर्भात येतोय त्याच पद्धतीने जे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण तयार झाले त्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची चर्चा लोकसभेमध्ये आणि विधान लोकसभेमध्ये आणि राज्यसभेत झाली नाही आहे. केवळ मंत्रिमंडळाने ठराव पास करून त्याची अंमलबजावणी केलेली आहे. त्याची जी काही एकंदर प्रक्रिया तथाकथित लोकसहभाग अशा प्रकारचा जो शब्द वापरलेला आहे तो तथाकथित लोकसहभाग म्हणजे दुसरं तिसरं काही नाही आहे, मॅन्युफॅक्चर्ड कन्सेंट जमा करायची, लोकशाहीचा आभास निर्माण करायचा, लोकांना प्रतिक्रिया देण्यासाठी मतं मांडण्यासाठी वेळ द्यायचा नाही आणि मग लोकशाहीचा आभास निर्माण करून फॅसिझम आणायचा, हा प्रचंड मोठा खटाटोप शिक्षणामध्ये सध्या चालू आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी एकूणच शिक्षण प्रक्रियेमध्ये एक प्रचंड अशा स्वरूपाची दहशत निर्माण झालेली आहे. काल साधनेच्याच कार्यक्रमामध्ये सुहास पळशीकर बोलले आणि ते अतिशय यथार्थ बोलले की महाराष्ट्र सध्या भीतीने गारठलाय, असं काल सुहास पळशीकर बोलले आणि ते वास्तव आहे. कारण एवढं सगळं उच्च शिक्षणात होऊन सुद्धा शिक्षणामधनं त्याच्याबद्दल कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया किंवा विरोध येत नाही, तो दिसत नाही. दोन प्रकारची लोक आहेत, काही लोक नरोवा कुंजरोवासारखी भूमिका घेत आहेत आणि काही लोक तर पालखीचे भोईत झालेले आहेत, ते his masters voice सारखं बोलतात. पण राजा तू नागडा आहेस हे आज शिक्षण क्षेत्रातनं सांगितलं जात नाही, हा खरा प्रश्न आहे. आणि त्यामुळे हे जे तीन महत्त्वाचे प्रश्न शिक्षणाच्या संदर्भात आहेत ते उचलण्याचा आम्ही आमच्या परीने प्रयत्न करतोय. भाई वैद्यांनी आम्हाला हे स्पष्ट सांगितले की राजकीय परिवर्तनाची चळवळ आहे, हे वेलफेअर ॲक्टिव्हिटी नाही, ही रस्त्यावरच्या संघर्षाची चळवळ आहे. ही चळवळ भाईने ज्या पद्धतीने सांगितली त्या पद्धतीने आम्ही आमच्या कुवतीप्रमाणे करायचा प्रयत्न करतोय. हा संपूर्ण मेसेज लोकांपर्यंत घेऊन जनआंदोलन उभं करणं, जे पी नाईकांनी सुद्धा जनआंदोलनाचाच आग्रह धरला होता की शिक्षणातली जर चळवळ, शिक्षणातली परिवर्तनं करायची असतील तर जनआंदोलनाला पर्याय नाही. आणि ही जनआंदोलन उभी करण्याच्या दृष्टीने आम्हा आम्ही आमच्या कुवतीनुसार प्रयत्न करतोय. त्याला यश किती येईल किंवा येणार नाही हा मुद्दा अलिहित आहे, पण हा प्रयत्न आम्ही करतोय. म्हणून या ठिकाणी फक्त एकच शेवटचं सांगतो की हर लढाई जीतने के लिए नहीं की जाती है, हर लढाई जीतने के लिए नहीं की जाती है, लड़ाई इसलिए भी की जाती है ये दिखाने के लिए कि मैदान खाली नहीं है, सब लोग भाग नहीं गए हैं, कोई तो चंद लोग यहाँ है जो डटकर मैदान में खड़े हैं, इसलिए भी लड़ाई की जाती है. धन्यवाद.
जावडेकर सर संघर्ष करो, जावडेकर सर संघर्ष करो.